नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
की आपण असणाऱ्या ज्या परिस्थितीमध्ये आहोत ती परिस्थिती अत्यंत भयानक आहे आणि त्याची चर्चाच कोणी करत नाही आहे. देशाला असं सांगण्यात आलं की एस फोर हंड्रेड हे रशियाने आपल्याला दिल्यामुळे आपली मैत्री रशियाबरोबर घट्ट आहे अशी असणारी परिस्थिती आहे. पण मागच्या चार दिवसापूर्वी एक बातमी आली आणि ती म्हणजे चायनाची जी विमानं आहेत पाकिस्तान निर्माण करत आहे जे सी टेन, त्याला असणारं इंजिन जे आहे ते रशिया पुरवणार आहे तशी असणारी परिस्थिती आहे. भारताने रशियाला विनंती केली की तुम्ही असणारे हे पुरवू नका, पण तरीही भारताचं विरोध बाजूला सारून पाकिस्तान बरोबर त्यांनी असणारं समझोता केला अशी असणारी परिस्थिती आहे. हे जे भारतीय जनता पक्षाचं सरकार आज आहे, आर एस एस भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, यांच्या कूटनीतीमुळे भारताबरोबर एकही मित्र राहिलेला नाही. आणि दुसऱ्या बाजूस आपण असताना बघितलं की पाकिस्तान कमकुवत जरी असला तरी त्याला सामुग्री पुरवण्याचं कामकाज जे आहे ते इराणही करणार, सौदी अरेबियाही करणार, चायना तर करणारच, पण त्याच्याबरोबर आता रशियाही करणार. आता ही सगळी बाब जी आहे ही अत्यंत गंभीर आहे असं मी त्या ठिकाणी म्हणतोय. आणि दुसऱ्या बाजूला आर्मी चीफ तीन वेळा मागच्या तीन महिन्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की नजीकच्या काळामध्ये मोठं युद्ध आपल्याला सामोरे जावं लागेल. तेव्हा आता असणारं मतदाराला माझं आव्हान आहे, या परिस्थितीतून बाहेर पडायचं असेल तर नरेंद्र मोदी यांचा इगो आड येतोय अशी परिस्थिती आहे. देशाला प्राधान्य देण्यापेक्षा नरेंद्र मोदी मी विश्वगुरु आहे अशाच आवेशामध्ये वागत असल्यामुळे संबंध सगळ्यांशी बिघडत चाललेत अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आम्ही असा प्रयत्न आमचा चालला आहे की ह्या खालच्या निवडणुकीपासून नरेंद्र मोदी ह्याला टाटा बाय बाय झाला पाहिजे. ते याचा एक असं आहे की मी काँग्रेसला ब्लॅकमेल करू शकतो, अजूनपर्यंत केलेलं नाही, पण तेही करेन. गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामधला माझ्या एवढा ज्याला म्हणता येईल बिना डागाळलेला आणि केंद्रीय आणि राजकीय सत्तेमध्ये असलेला व्यक्ती मोदीने माझ्या विरोधात तीनदा नऊ एजन्सीज लावल्या की काहीतरी मिळावं. पण माझा असणारा मी म्हणेन की लोकांनीच मला पोचल्यामुळे त्यांच्या हाताला काहीच लागलं नाही आणि मला काही लागलंच नाही त्याच्यामध्ये, लोकच देत असल्यामुळे. त्यांनी इथे असणारा मनुवाद आणि त्याच्याच बरोबर सनातनवाद हा पूर्णपणे पसरवला, वाढवला आणि त्यांची निष्ठा संघाची ही देशावरती अजिबात नाही. संघाची निष्ठा ही सनातन आणि मनुवाद याच्यावरतीच आहे आणि म्हणून आपण असणारा धोक्यात येतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आज जे देशाला एकही मित्र नाहीत आपण ज्याला म्हणतोय त्याला सनातन आणि सनातन विचारसरणी आणि मनुवादी विचारसरणी याला जबाबदार आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुठलीही मशीन आणि कुठलंही हे म्हणजे मॅन्युप्युलेट होऊ शकतं का, तर पूर्णपणे ते मॅन्युप्युलेट होऊ शकतं, पण त्या मॅन्युप्युलेशनला सुद्धा एक लिमिटेशन्स आहेत त्या ह्याच्यामध्ये. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर इंडिया आघाडीने गाढवपणा केला नसता आणि आम्हाला जे असताना बाहेर ठेवलं हे जर झालं नसतं तर केंद्रामध्ये आज तुम्हाला बीजेपीची सत्ता दिसली नसती. मी आजही विधान करतोय की बिहारमध्ये यांनी असणारं दलित लीडरशिप जी आहे त्याला किनारी करून टाकलेलं आहे आणि म्हणून कदाचित इंडिया आघाडीची बस हुक हुकते की काय अशी असणारी परिस्थिती. महाराष्ट्रामध्ये मी असं म्हणेन की इलेक्शन लागल्या तर बदल होण्याची अधिक पॉसिबिलिटी अशी परिस्थिती आहे. ते मी एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की चतुर्थ श्रेणी कामगार जो आहे की ज्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट आहे, त्या कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टमध्ये तुम्ही कुठली कामं कॉन्ट्रॅक्टवरती देऊ शकता आणि कुठली कामं तुम्ही देऊ शकत नाही याचं एक क्लिअर डिफाईन करण्यात आलेलं आहे. महानगरपालिका त्या पद्धतीने वागत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या महानगरपालिकेमध्ये वंचितचे काही प्रतिनिधी हे निवडून आणून तिथला बदल घडवण्याचा आमचा काय असेल. असे आता माणूस किती लंगडा झाला तरी तो म्हणत नाही मी लंगडा झालो म्हणून. तर बीजेपी आता पूर्णपणे लंगडी झालेली आहे हे आपण लक्षात घ्या. मी असं म्हणून मुद्द्याचं राजकारण नाही चाललेलं आहे, पण येणारे जाणारे जे आहेत सगळे हे हा चोर या पक्षातून त्या चोर त्या चोराच्या पक्षामध्ये चाललाय, त्या चोराच्या पक्षातून या पक्षाच्या चोरामध्ये चाललेलं एवढंच फक्त आहे. आणि त्याला असणारं एंटरटेनमेंट म्हणून लोक आता ट्रीट करतात. मला सरळ म्हटलं की ज्या दिवशी वंचित बरोबर काँग्रेस बसेल किंवा इतर पक्ष सेक्युलर स्वतःला म्हणणारे जे आहेत त्यांचे अर्धे नेते आतमध्ये असतील. त्याच्यामुळे ते नेते आतमध्ये ठेवायचे की युती करायचे हा त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आम्ही त्यांना म्हणतोय अरे बाबा नेते तुमच्या आतमध्ये जरी गेले तरी तुम्ही चिंता करू नका, सत्ता आपण आणली की आपण त्यांना बाहेर काढता येईल.
त्या भीतीपोटीच होत नाही असं.
याच भीतीपोटी ते असणार हे आहे.
साहेब, ठाकरेंनी जर का साथ दिली तर तुम्ही पुन्हा त्यांना भाऊ पडणार.
ठाकरेला आम्ही आता जवळ करणार नाही आहोत.